अहिल्यानगरमध्ये भीषण अपघाताची घटना घडली आहे. जामखेड नगर परिषद हद्दीतील जामवाडी या ठिकाणी एका भरधाव बोलेरो कारवरील नियंत्रण सुटलं आणि विहिरीत कोसळली. या अपघातात 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जामखेड नगर परिषद हद्दीतील जामवाडी जामखेड या रस्त्याने दुपारी 4:30 वाजता ही घटना घडली. शॉर्ट बोलेरो ह्या चारचाकी वाहनाने रामहारी गंगाधर शेळके, अशोक विठ्ठल शेळके, किशोर मोहन पवार, चक्रपाणी सुनील बारसकर हे चौघे जण येत होते. रस्त्याचे काम चालू असल्याने त्यावर खडी टाकलेली होती. वाहन चालकाला रस्त्यावरून वाहन चालवताना वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि चारचाकी वाहन रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत पडलं. या दुर्घटनेत अशोक विठ्ठल शेळके वय 29, रामहारी गंगाधर शेळके वय 35, किशोर मोहन पवार वय 30 आणि चक्रपाणी सुनील बारसकर वय 25 या चौघांचा मृत्यू झाला. ही घटना रस्त्यावर काम करणाऱ्या लोकांनी पाहिली आणि त्यांनी जामवाडी येथील ग्रामस्थांना बोलावलं. गावातील काही लोक तातडीने मदतीला धावून आले. कटडा व पायऱ्या नसलेल्या या विहिरीत दोरखंड लावून काही युवक उतरले. त्यांनी चारही युवकांना विहिरीतून बाहेर काढलं. यावेळी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. पोलीस निरीक्षक महेश पाटील आणि त्यांच्या सहकारी घटनास्थळी दाखल झाले. क्रेनच्या मदतीने कार बाहेर काढण्यात आली. या तरुणांना तातडीने समर्थ हॉस्पिटलच्या रुग्णवाहिकेनं दवाखान्यात उपचारासाठी दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या चारही तरुणाचे मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविले आहेत. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.